नमस्कार. ज्ञानेशांचा संदेश ही सद्गुरू श्री वामनराव पै यांची हरिपाठावरील प्रवचनं आपण ऐकत आहोत. आज आपण 15व्या अभंगापासून सुरुवात करतो आहोत. अभंग 15. एकनाम हरी द्वैतनाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे, समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमा वैरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागलिया जन्मा मुक्त झालो. अभंगाचा भावार्थ, हरिनाम हे एकच साधन असं आहे की त्याच्या सामर्थ्याने जीवाच्या ठिकाणी असणारं द्वैतनाम म्हणजे द्वैतभाव दूर होतो. भगवन नाम ही एक अद्वैत कुसरी आहे, अद्वैत स्थिती प्राप्त करून देणारी कला आहे. हे अनुभवाने जाणणारा या जगात विरळाच. नामाने समबुद्धी म्हणजे योगबुद्धी प्राप्त करून घेतली असता हरी सर्वत्र सारखा भरून राहिलेला आहे असं प्रतीतीला येतं. याच्या उलट शमदमांचा आश्रय घेणाऱ्या साधकाला जगदरूपाने असणारा हरी वैऱ्यासारखा भासू लागतो. सूर्यापासून निघणारी हजारो किरणे दिसायला भिन्न भिन्न दिसतात, परंतु प्रत्यक्षात एक सूर्यच या सर्व किरणांचा प्रकाशक असतो. त्याप्रमाणे निरनिराळ्या देहातून वेगळाले जीव जरी विलसताना दिसले तरी या सर्व देहातून एक रामच प्रकट होत असतो, असा अनुभव साधकाला नामाने प्राप्त होतो. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की अखंड नामस्मरणाचा नेम म्हणजे प्रेम माझ्या चित्तात चित्रित झालं आहे. ही मागल्या जन्मी मुक्त झाल्याची खूण आहे. थोडक्यात स्पष्टीकरण. एकनाम हरी द्वैतनाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. हरिप्राप्तीची अनेक साधनं आहेत, पण हरिनाम हे एकच साधन असं आहे की ते अत्यंत सुलभ असूनसुद्धा फार प्रभावी आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज नामाला अद्वैत कुसरी म्हणतात. याचा अर्थ असा की नाम हे जीवाचा द्वैतभाव दूर सारून त्याला अद्वैत स्थिती प्राप्त करून देणारी विलक्षण उत्कृष्ट अशी कला आहे. परंतु हे अनुभवाने जाणणारा या जगात विरळाच, कारण अशी प्रतीती प्राप्त होण्यासाठी नामाच्या ठिकाणी जी चिकाटी लागते ती सर्वसाधारणतः कोणाजवळ आढळून येत नाही. याच्या उलट जे कोणी श्रद्धेने आणि निष्ठेने अखंड नामस्मरणाचा अभ्यास करून आपली बुद्धी देवाशी सम करतात, तिचा देवाशी योग घडवून आणतात, त्यांना हरी सर्वत्र भरलेला आहे असा अनुभव प्राप्त होतो. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमा वैरी हरी झाला. हा अनुभव प्राप्त करून घेण्यासाठी नामधारकाला इतर मार्गाने जाणाऱ्या साधकाप्रमाणे शम म्हणजे मनाचे नियमन आणि दम म्हणजे इंद्रियांचं दमन करावं लागत नाही.
याचं कारण असं की ज्या मनाचं नियमन करायचं ते मनच हरिनामात रंगून गेल्यावर त्या मनाचं नियमन करण्याचा प्रश्नच उरत नाही. त्याचप्रमाणे सर्व इंद्रिय हरिप्रेमात सुस्नात झाल्यावर त्यांचंही निराळं दमन करावं लागत नाही. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तरी कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नावची नाही पापाचे ऐसे केले. यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे कवणा ते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखदासी नाही. त्याचप्रमाणे तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेता कंठ शीतळ शरीर, इंद्रिया व्यापार नाठविती, गोड गोमटे हे अमृतासी वाड, केला कैवाड माझ्या चित्ते. याच्या उलट शमदमांचा अभ्यास करणाऱ्या साधकाची अवस्था मोठी केविलवाणी असते. मनाचं नियमन आणि इंद्रियांचं दमन करण्यात या साधकांना मानसिक आणि शारीरिक क्लेश होतात आणि ते शीघ्र कोपी बनतात. जगाकडे पाहण्याची त्यांची दृष्टी अधिकच विकृत होते. जगदरूपाने हरीच नटलेला आहे असं दिसण्याऐवजी जग जगरूपाने असणारा हरी म्हणजे वैरी असंच त्यांना भासू लागतं आणि सरतेशेवटी पूर्ण अधोगती होऊन त्यांची हरीकडे पाठ होते. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज पुन्हा अद्वैत बोधाचं वर्णन करतात. सर्वाघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्याप्रमाणे हजारो किरणांना प्रकाशित करणारा किंबहुना हजारो किरणांच्या रूपाने प्रकाशित होणारा एकच सूर्य, त्याप्रमाणे निरनिराळ्या देहातून जीवरूपाने एक परमात्माच विलसत असतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीत सांगतात, असो रूपक हे तो ईश्वरू, सकल भूतांचा अहंकारू, पांघरोनी निरंतरू उल्लसत असे. परंतु हा अनुभव नामाने मिळणाऱ्या दिव्य ज्ञानाने प्राप्त होतो, हे इथे लक्षात ठेवलं पाहिजे. ज्ञान चार प्रकारचं आहे. 1 उपज ज्ञान, 2 मिळवलेलं ज्ञान, 3 स्फूर्ती ज्ञान आणि 4 प्रतिभा ज्ञान. यापैकी पहिला प्रकार उपज ज्ञान, याला इंग्लिशमध्ये नॉलेज बाय इन्स्टिंक्ट असं म्हणतात. हे ज्ञान सर्वांच्या ठिकाणी असतं. उदाहरणार्थ, वयात आल्यावर लग्न करावं असं जे वाटतं ते या उपजत ज्ञानामुळेच होय. दुसऱ्याशी भांडण करणं, दुसऱ्याचा द्वेष करणं, स्वतःचं संरक्षण व्हावं असं वाटणं हे सुद्धा या ज्ञानामुळेच होय. हे ज्ञान उपजतच असतं, ते मिळवण्यासाठी शाळा काढाव्या लागत नाहीत. दुसरा प्रकार मिळवलेलं ज्ञान, त्याला नॉलेज बाय ॲक्विझिशन असं म्हणतात. हे ज्ञान पुस्तकातून किंवा व्यवहारातून मिळवलं जातं. निरनिराळ्या विद्या, कला किंवा शास्त्र म्हणजे मिळवलेलं ज्ञानच होय. तिसरा प्रकार स्फूर्ती ज्ञान, याला नॉलेज बाय इन्स्पिरेशन असं म्हणतात. अलौकिक शोध, उत्कृष्ट काव्य वगैरे ही या ज्ञानाची फळे होत.
चौथा प्रकार प्रतिभाज्ञान, याला नॉलेज बाय इन्स्ट्युएशन असं म्हणतात. हे ज्ञान मानवी प्रयत्नाने मिळत नाही, तर केवळ ईश्वर कृपेने, सद्गुरू कृपेने प्राप्त होतं. ज्यावेळी ईश्वराचा, सद्गुरूचा प्रसाद होतो त्याच वेळेला हे प्रतिभाज्ञान, दिव्य ज्ञान साधकाला मिळतं. ददामी बुद्धियोगम तम येन माम उपयांती ते किंवा दिव्यम ददामी ते चक्षु ही गीतेतली वचनं या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखी आहेत. हे प्रतिभाज्ञान प्राप्त झालं असता बुद्धीत दिव्य प्रकाश पडतो आणि त्या दिव्य प्रकाशात जीवाला सर्व काही वेगळं आणि आगळंच दिसू लागतं. ज्याला पूर्वी जग असं म्हणत होता ते आता जग नसून जगदीश आहे असं त्याला प्रतिभाज्ञानानं प्रत्यक्ष दिसू लागतं. पूर्वी त्याला मी देहा एवढा आहे असं वाटत होतं, तर आता त्याला मी आकाशापेक्षाही मोठा आहे असं अनुभवाला येतं. पूर्वी जग दुःखाने भरलेलं आहे असं वाटत होतं, आता अवघेची त्रैलोक्य आनंदाचे असं प्रतीतीला येतं. असले दिव्य अनुभव या प्रतिभा ज्ञानाने प्राप्त होतात आणि हे ज्ञान देवाच्या, सद्गुरूच्या कृपाप्रसादानं मिळतं. हा प्रसाद मिळवायचा कसा या प्रश्नाला संत उत्तर देतात नामाने. तुकाराम महाराज सांगतात, न कळे ते कळो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचिया. न दिसे ते दिसो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचिया. न बोलो ते बोलो येईल उगले, नामे या विठ्ठले एकाचिया. न भेटे ते भेटो येईल आपण, करिता चिंतन विठोबाचे. अलभ्य तो लाभ होईल अपार, नाम निरंतर म्हणता वाचे. तुका म्हणे जीव आसक्त सर्व भावे, तरतील नावे विठोबाच्या. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागली या जन्मा मुक्त झालो. माझ्या चित्तात अखंड नामस्मरणाचा नेम म्हणजे प्रेम आहे. ती मागच्या जन्मीच मी मुक्त झालो याची खूण आहे. स्त्रीला डोहाळे लागणं म्हणजे ती गरोदर असल्याची खूण आहे. त्याचप्रमाणे नामाचा नेमाप्रमाणे प्रेमाचित्तात जडून जाणं ही मागल्या जन्मीच मुक्त झाल्याची खूण आहे. मुक्ती मिळणं आणि मिळाल्यानंतर तिचा भोग घेणं या दोन गोष्टी भिन्न आहेत. मुक्ती मिळाल्यावर जे स्वतःला धन्य झालो असं समजतात ते अभागी होत. याच्या उलट मुक्ती मिळाल्यानंतर तिचा भोग घेतात ते भक्त भाग्यवान होत. नुसतं लग्न झाल्यानं सर्व काही झालं असं नाही, तर लग्न झाल्यावर स्त्रीसुख अनुभवणं हे महत्त्वाचं आहे. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मुक्ती परिणिली नोवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. याची देही याची डोळा, भोगीजे मुक्तीचा सोहळा. वृत्तीसहित मन पायीच ठेवावे, अद्वैत भोगावे प्रेमसुख. मुक्ती भोगणे ही भक्ती होय. ही भोगण्याची प्रक्रिया म्हणजे नामसंकीर्तन. नामाच्या संकीर्तनाने संत मुक्तीचं भोग घेतात आणि अखंड आनंदात राहून नित्य दिवाळी साजरी करतात. हा प्रेमानंद पुन्हा पुन्हा भोगायला मिळावा म्हणून संत गर्भवास इच्छितात.
याच्या उलट नामाच्याद्वारे ज्यांना मुक्तीचा सोहळा भोगता येत नाही ते जन्ममरणाच्या चक्रातून स्वतःची सोडवणूक करून घेतात. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज सांगतात की मागल्या जन्मीच मुक्त झालो, पण मुक्तीचा भोग नामसंकीर्तनाने घेण्यासाठीच पुन्हा जन्माला आलो. याची खूण काय, तर ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, हीच ती खूण होय. नामाचा हा महिमा ओळखूनच ज्ञानेश्वर महाराज सर्वांना सांगतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अभंग 16. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दशदिशा आत्माराम. अभंगाचा भावार्थ, रामकृष्ण नाम भगवन नाम वाचेने घेण्यास अत्यंत सुलभ असून सुद्धा त्या नामाचा जप करणारी माणसं जगात दुर्लभ झाली आहेत. परंतु जे कोणी अट्टहासाने नामजप करतात आणि जप करता करता नामात रंगून जातात त्यांना सर्व सिद्धी प्राप्त होतात. हरिपाठाचा हरिनामाचा महिमा एवढा अगाध आहे की त्या नामाचा ध्यास करणाऱ्या नामधारकाच्या पाठीमागून सिद्धी म्हणजे स्वरूपसिद्धी, बुद्धी म्हणजे समबुद्धी आणि धर्म म्हणजे स्वधर्म आपोआप आपणहून चालून येतात आणि ते प्रपंचात संत संगतीत मिळणाऱ्या नामाने निवांत शांत होतात. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, अशा या अलौकिक रामकृष्ण भगवान नामाचा ठसा माझ्या चित्तात ठसून गेल्यामुळेच माझ्या चित्ताचं चैतन्य झालं आणि ते चैतन्यच दाही दिशेला सर्वत्र भरून राहिलेलं आहे असं प्रत्यक्ष अनुभवाला आलं. थोडक्यात स्पष्टीकरण. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेशी सुलभ रामकृष्ण. हरिप्राप्तीच्या सर्व साधनांमध्ये हरिनामस्मरणाचं साधन फार सुलभ आहे. याच्यापेक्षा सुलभ साधन दुसरं नाही. नामा म्हणे फारच सोपे हे साधन, वाचे नाम घेणे इतुकेची. नामाला वर्णाची, जातीची, धर्माची अडकाठी नाही. नामाला मोल द्यावं लागत नाही. त्याचप्रमाणे त्याला विद्वत्तेची अपेक्षा नाही. काळ वेळेचा किंवा शुची अशुचीचा प्रश्न नामाच्या ठिकाणी उद्भवत नाही. नामाचा अभ्यास करण्यासाठी कष्टही लागत नाहीत. असं नाम हे सर्वच बाजूंनी सर्वांना सुलभ असून सुद्धा आणि ते प्रभावी असतानाही नामाचा जप करणारी माणसं मात्र दुर्मिळ झाली आहेत. याचं कारण काय, तर नाम हे बिनमोल असून अत्यंत सुलभ आहे, म्हणूनच लोकांचा त्याच्यावर विश्वास बसत नाही. नाम घेऊन काय होणार असाच वेडगळ प्रश्न ते जन्मभर विचारित बसतात. पण नाम घेऊन काय होते हे पाहतील तर शपथ.
काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले, तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा. असं तुकाराम महाराज छातीवर हात ठेवून विचारतात आणि नामाचा जप करा असा जगाला संदेश देतात. संत वचनावर विश्वास ठेवून मात्र जे कोणी नामाचा अभ्यास करतात, अखंड नामस्मरण करतात, ते नाम घेता घेताच त्यात रंगून जातात आणि त्यांच्या मनाचं उन्मन होतं. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. नामाने उन्मनीत स्थिर झालेल्या नामधारकापुढे सर्व सिद्धी हात जोडून उभ्या राहतात. निळा म्हणे सर्व ही सिद्धी, रुळती पदी हरिनामी, नामी तिष्ठती वृद्धी सिद्धी, तुटती उपाधी हरिनामे. परंतु नामामृताने आणि प्रेमसुखाने पुष्ट आणि तुष्ट झालेला नामधारक त्या सिद्धींकडे ढुंकूनही पाहत नाही. मग त्यांचा प्रत्यक्ष उपभोग घेण्याचं दूरच राहिलं. सर्व सुखे नामे येती लोटांगणी, कोण त्यासी आणि दृष्टी पुढे, असे तुकाराम महाराज सांगतात. तर सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे, नेणे राजहंसे पाणी काय, हरिनामामृत सेवी सावकाश, मोक्ष त्यासे भूस दृष्टी पुढे, असा आपला अनुभव नाथ महाराज व्यक्त करतात. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज हरिपाठाचा, हरिनामाचा महिमा वर्णन करतात. ते सांगतात, सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधुसंगी. अखंड नामस्मरण करणाऱ्या साधकाला सिद्धी म्हणजे स्वरूपसिद्धी प्राप्त होते. निळा म्हणे स्वरूपसिद्धी, नित्य समाधी हरिनामे. नामाच्या उच्चाराने जी प्रभूची सेवा होते, सेवा ते आवडी उच्चारावे नाम, या सेवेने नामधारकावर भगवंताची कृपा होऊन त्याला प्रतिभा प्राप्त होते आणि त्या ज्ञानाने त्याच्या बुद्धीत प्रकाश पडून साधकाला स्वरूप साक्षात्कार होतो. नामे प्राप्त नित्यानंद स्वरूपावबोध हरिनामे. त्याचप्रमाणे त्याच्या बुद्धीचा परमात्म्याशी योग घडून साधकाला बुद्धी म्हणजे समबुद्धी प्राप्त होते, जी प्राप्त झाली असता साधकाला हरी सर्वत्र समत्वाने भरून राहिलेला आहे याची प्रचिती येते. अखंड नामस्मरणात धर्म म्हणजे स्वधर्म अभिप्रेत आहे. ज्या भगवंतांनी आपल्याला जन्माला घातलं, सुंदर असा मानवदेह दिला, अमोल अशी ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय दिली, अद्भुत बुद्धी आणि स्मरणशक्ती दिली आणि आपल्याला विश्वाच्या मंडपात रंगपंचमीचा उत्सव नित्य साजरा करण्यासाठी पंचमहाभूतांच्या 5 रंगांनी भरलेली देहाची पिचकारी दिली, त्या भगवंताचं नित्य स्मरण करणं, त्याच्या नामाचं आवडीनं संकीर्तन करणं हाच खरा धर्म स्वधर्म होय. या धर्माचं पालन नामस्मरण करणाऱ्या नामधारकाच्या हातून आपोआप घडतं. कळे न कळे त्या धर्म, ऐका सांगतो रे वर्म, माझ्या विठोबाचे नाम अट्टहासे उच्चारा. या शब्दात तुकाराम महाराजांनी धर्माचं वर्म सांगितलं आहे. पुढे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, प्रपंची निवाले साधू संगे. प्रपंचात सर्वसाधारण माणूस नाना तऱ्हेच्या आपत्तीने गांजलेला, पोळलेला आणि तापलेला असतो.
संसार तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची, असे म्हणायची वेळ जवळजवळ प्रत्येकावरच येते. तापलेला जीव निवणार कुठे, शांत होणार कुठे? ज्ञानेश्वर महाराज उत्तर देतात, साधू संगे. साधू संघ म्हणजे सत्संग. संतांच्या संगतीत साधकाला नाम मिळतं, म्हणजे नामाचं वर्म समजतं. मग त्याला नामाची गोडी लागते आणि ही लागलेली गोडी संत संगतीतच टिकते आणि वाढती राहते. प्रपंचात तापलेला जीव अशा रीतीने नामामृताने निवतो, शांत होतो आणि त्याच्या तोंडून सहज उद्गार निघतात. दिवाळी दसरा तोची आम्हा सण, सखे संतजन भेटतील. अमुप जोडिल्या सुखाची या राशी, पार या भाग्यासी न दिसे आता. धन्य दिवस आजी झाला सोनियाचा, पिकली हे वाचा रामनामे. तुका म्हणे कैसे होऊ उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दशदिशा आत्माराम. दिव्य नामाच्या उच्चाराने साधकाच्या चित्तावर भगवत प्रेमाचे ठसे उमटवले जातात. ते हळूहळू अंतर्मुख होते. त्यावर साठलेला मळ नाहीसा होतो आणि भगवंताच्या चरणाचा स्पर्श होऊन त्या चित्ताचं चैतन्यात रूपांतर होतं. चित्ताचं चैतन्य झालेल्या साधकाला सर्वत्र हरीच भरून राहिलेला आहे असा अनुभव प्राप्त होतो आणि परमात्मा जगतरूपाने चैतन्याची शोभा शोभवून राहिला आहे असं प्रत्यक्ष दिसू लागतं. जेथे देखे तेथे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठलागा. एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभवित, असा आपला अनुभव संत व्यक्त करतात. नामाचा महिमा जाणूनच ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अभंग 17वा. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देव त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिनला अमूप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिदले माझे हाती. अभंगाचा भावार्थ, जो स्वतः हरिपाठ करून त्या हरिपाठाची कीर्ती इतरांना सांगतो त्याचा देह पवित्र होय. स्वतः नामस्मरण करणं आणि त्या नामाचा महिमा जगाला सांगणं हे फार मोठं तप होय. या महातपाच्या सामर्थ्याने नामधारक चिरंजीव होतो आणि देहाचा त्याग केल्यावर चिरकाल वैकुंठात वास करतो. नामधारकाचे माता पिता बंधू सगोत्री आणि इतर कित्येक लोक त्याच्या पुण्याईने चतुर्भुज म्हणजे हरिरूप होतात. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की गूढ पण गम्य असं ज्ञान जे प्राप्त झालं असता जीवाचं रूपांतर देवात होतं.
ते ज्ञान मला माझ्या सद्गुरू कृपेने निवृत्तीनाथांच्या प्रसादाने प्राप्त झालं. थोडक्यात स्पष्टीकरण. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. संतांच्या वचनाचा आधार घेऊन हरिपाठाची, हरिनामाची कीर्ती म्हणजे महती इतरांना नुसतीच सांगणं आणि हरिनामाचा स्वतः अभ्यास करून त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेऊन मग त्या नामाची महती जगाला सांगणं या दोन गोष्टी भिन्न आहेत. पहिल्या प्रकारात नुसती पोपटपोंची असते आणि दुसऱ्या प्रकारात नामाने जगाचं कल्याण व्हावं ही तळमळ असते. या अभंगाच्या पहिल्या चरणात ज्ञानेश्वर महाराजांना हेच सांगायचं आहे. हरिपाठ मुखे जरी गाय व हरिकीर्ती मुखे जरी गाय या दोन्ही गोष्टी पाहिजेत. जो स्वतः नुसते नामस्मरण करतो पण नामाची महती इतरांना सांगत नाही तो पवित्र श्रेष्ठच, परंतु नामाचा अनुभव घेऊन त्याची महती इतरांना सांगणारा परमश्रेष्ठ होय. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की असं करणारा तो देह पवित्र होय. याचा अर्थ तो देह धारण करणारा जीव धन्य होय, कारण नरदेहाचा चांगला उपयोग करणारा, त्याचा सार्थक करणारा तोच होय. अग्नीची प्राप्ती झाली असता जर कोणी तो दुसऱ्याच्या घरावर ठेवू लागला तर त्याने त्या अग्नीचा दुरुपयोग केला असंच म्हणावं लागेल. याच्या उलट त्या अग्नीवर अन्न शिजवून ते स्वतः जेवून इतरांनाही खायला घालतो, त्याने अग्नीचा योग्य उपयोग केला असं म्हणावं लागेल. त्याचप्रमाणे अमोल असा नरदेह प्राप्त झाला असता त्याचा उपयोग विषयोपभोगासाठी करून स्वतःचं आणि इतरांचंही दुःख जो निर्माण करतो तो जीव अपवित्र अभागी होय. याच्या उलट जो जीव या नरदेहाचा उपयोग नामसंकीर्तनासाठी करतो आणि नामाची कीर्ती महती जगाला सांगून इतरांना नामस्मरण करायला प्रवृत्त करतो तो स्वतःचं आणि इतरांचं सुख निर्माण करतो, म्हणून तो जीव पवित्र धन्य होय. तुकाराम महाराज हेच सांगतात, रामनामाचे पोवाडे अखंड ज्याची वाचा पढे, धन्य तो एक संसारी रामनाम जो उच्चारी. ज्ञानेश्वर महाराज पुढच्या चरणात सांगतात, तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. स्वतः नामाचा अभ्यास करून त्याची कीर्ती महती इतरांना सांगून त्यांना नामाची गोडी लावणं हेच महातप आहे. आणि या तपाच्या सामर्थ्याने नामधारक चिरंजीव होतो, म्हणजे त्याला स्वतःच्या अमरत्वाचा बोध होतो आणि देहाचा त्याग केल्यानंतर तो वैकुंठ लोकाला जाऊन तिथे चिरकाल वास करतो. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. नामधारकाचे माता पिता बंधू इत्यादी चतुर्भुज होऊन राहतात. याचा वाच्यार्थ उघडच आहे.
पण त्याचा भावार्थ थोडक्यात पाहू. माता पिता बंधू सगोत्री इत्यादी सर्व मंडळींना एका शब्दात आणायचं झालं तर तो शब्द म्हणजे नातलग. नातलग मंडळीत एकमेकांसंबंधी आदर, आपलेपणा आणि प्रेम गृहीत धरलेला असतो. म्हणून या ठिकाणी नामधारकाचे नातलग तेच की जे नामधारकावर प्रेम करतात, त्यांचा आदर करतात आणि त्यांच्यासंबंधी आपलेपणा बाळगतात. याच अर्थाच्या अपेक्षेने संत सेना महाराज ज्ञानदेवांना उद्देशून म्हणतात, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, तोडील भवव्यथा ज्ञानदेव, ज्ञानदेव माझे सोयरे धायरे, जीवलग निर्धारे ज्ञानदेव. ही सर्व मंडळी नामधारकाच्या संगतीने चतुर्भुज म्हणजे हरिरूप होतात. याचं कारण असं की नामधारकाच्या संगतीने आणि त्यांच्या उपदेशाने या सर्व लोकांना नामाची गोडी लागते आणि एकदा नामाची गोडी लागली की तेच गोड नाम त्या सर्वांचं जीवन गोड करतं, त्या सर्वांना चतुर्भुज म्हणजे हरिरूप करतं. म्हणूनच तुकाराम महाराज सांगतात, संत चरणरज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय, मग रामनामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढो लागे, कंठी प्रेम दाटे नयनी नीरलोटे, हृदयी प्रकटे रामरूप. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझे हाती. गूढ पण गम्य असं ज्ञान मला निवृत्तीनाथांच्या कृपेने प्राप्त झालं. याचा अर्थ असा की भगवन नाम हे दिव्य आहे आणि त्या दिव्य नामाने साधकाला दिव्य दृष्टी, दिव्य आनंद आणि दिव्य प्रेम प्राप्त होतं. असं ज्ञान आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव मला माझे सद्गुरू निवृत्तीनाथ यांच्या कृपेने प्राप्त झाला. नामाचं हे दिव्यत्व ओळखूनच ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. अभंग 18वा. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिवीण सौजन्य नेणे काही, तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तिथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. अभंगाचा भावार्थ, हरिवंश पुराण आणि हरिनाम संकीर्तन हे ज्याला प्रिय आहे, किंबहुना हरिप्रेमा वाचून ज्याला काहीच प्रिय नाही, गोड नाही, त्या नामधारकाला इहलोकीच वैकुंठाची प्राप्ती झाली आणि सर्व तीर्थाटन केल्याचं श्रेय मिळालं. जो मनोमार्गाने विषयाच्या आडरानात शिरतो तो स्वसुखाला मुकतो आणि जो हरिपाठी स्थिर होतो तो धन्य होतो. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हरिनामाची गोडी चित्तात जडून गेल्यामुळे चित्त शुद्ध झालं आणि भगवत कृपेने रामकृष्ण चरणांची ओळख होऊन त्या ठिकाणी अखंड प्रेम निर्माण झालं. थोडक्यात स्पष्टीकरण. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिवीण सौजन्य नेणे काही. हरीचा वंश दोन प्रकारचा आहे, एक देवावतार आणि दुसरा संतावतार. राम, कृष्ण, वामन वगैरे हरीचे देवावतार आणि ज्ञानदेव, नामदेव, एकनाथ, तुकाराम वगैरे त्याचे संतावतार होत. हरीच्या या दोन्ही वंशांचं पुराण, कथा, गोष्टी ज्याला प्रिय आहेत, ज्याला हरिनाम संकीर्तन प्रिय आहे, किंबहुना ज्याला हरिप्रेमा वाचून दुसरं काहीच प्रिय नाही आणि हरी हाच ज्याचा सर्व सुखाचा विषय आहे, अशा भाग्यवंत नामधारकाला मृत्यूनंतर मिळणाऱ्या वैकुंठाची, वैकुंठ लोकाची वाट पाहत बसावं लागत नाही. इहलोकीच त्याला वैकुंठ लोकाची प्राप्ती होते. तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. याचं कारण काय हे आपण थोडक्यात पाहू. ज्या ठिकाणी वैकुंठ नायक हजर असतो त्या ठिकाणाला भगवंताच्या स्पर्शाने वैकुंठ लोकाचं स्वरूप आपोआप प्राप्त होतं. स्वतः भगवंत सांगतात की ज्या ठिकाणी भगवन नामाचा प्रेमाने घोष केला जातो त्याच ठिकाणी तो प्रत्यक्ष हजर असतो. तो मी वैकुंठी नसे, वेळ एक भानुबिंबीही न दिसे, वरी योग्याचीही मानसे उमरडोनी जाय. परी तयापाशी पांडवा मी हारपला गिवसावा, जेथ नामघोष भरवा करीती माझा. तर एकनाथ महाराज सांगतात, नामजयापाशी असे नारायण तेथे वसे. एतावता भगवत कथेत आणि नामसंकीर्तनात जो रंगून जातो त्याच्या मागे पुढे भगवंत उपस्थित असतो. तुकाराम महाराज सांगतात, मार्गी चालता मुखी नामवाणी, उभा चक्रपाणी मागे पुढे. म्हणूनच ज्या ठिकाणी नामधारक त्या ठिकाणी भगवंत आणि ज्या ठिकाणी भगवंत त्या ठिकाणी वैकुंठ असतं. कही एका धेनी वैकुंठा जावे, ते तिही वैकुंठची केले आगवे, ऐसे नामघोष गौरवे धवळिले विश्व. त्याचप्रमाणे नामधारकाला तीर्थाटन करण्याचीही जरुरी नाही, कारण हरिनामात हरिप्रेमात रंगून गेलेला नामधारकाचा देह हा सर्व तीर्थांचं माहेरघर असतो. तुकाराम महाराज सांगतात, राम म्हणे वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली, धन्य धन्य ते शरीर तीर्थव्रतांचे माहेर. भगवान नाम हेच महातीर्थ आहे. या महातीर्थात अखंड स्नान करणाऱ्या नामधारकाला दुसऱ्या तीर्थाकडे जाण्याची आवश्यकताच नाही. उलट तीर्थांना पावन करण्याचं सामर्थ्य नामधारकात असतं. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. जीवापुढे दोन मार्ग असतात. एक बहिर्मुख होऊन मनोमार्गाने इंद्रियांच्या द्वारे विषयांच्या आडरानात शिरून सर्व नाश ओढवून घेणं आणि दुसरा अंतर्मुख होऊन मनोमार्गानेच नामाच्या द्वारे हरिचरणी स्थिर होऊन सर्व सुख प्राप्त करून घेणं.
विषयांच्या पाठी धावेल तो अभागी आणि हरिपाठी स्थिर होईल तोच धन्य होईल. कारण मनाची चंचलता हेच दुःख आणि मनाची स्थिरता हे सुख होय. विषयाने मन चंचल होतं तर हरिनामाने मन स्थिर होतं. म्हणूनच सर्व संत नामाचा महिमा सांगतात. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्णी आवडी सर्व काळ. हरिनामाची गोडी माझ्या चित्तात जडून गेल्यामुळे माझं चित्त शुद्ध झालं आहे आणि मला भगवत चरणाच्या स्वरूपाची ओळख होऊन त्या ठिकाणी अखंड आवड निर्माण झाली आहे. पुष्कळ लोक परमार्थ करतात, पण त्यांचा तो परमार्थ फावल्या वेळचा असतो. परमार्थाची गोडी किंवा आवडी मुळीच नसते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की हरिनामाची गोडी लागली पाहिजे. विषयांची जशी गोडी आहे तशीच हरिनामाची गोडी लागली पाहिजे. संतांच्या संगतीने आणि त्यांच्या उपदेश श्रवणाने हरिनामाची गोडी चित्तात रुजते, उमलते, फुलते आणि त्यांची चंचलता संपूर्ण नष्ट होऊन ते रामकृष्णी म्हणजे रामकृष्ण चरणी, प्रभूचरणी स्थिर होते. एकनाथ महाराज सांगतात, चित्त विसरोनी चित्ता, जडोनी ठाके भगवंता, मनाची मोडली मनोगतता, संकल्प विकल्पता करू विसरे. भगवंताचे चरण म्हणजे सर्व सुखाचे आगर होय. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, तुका म्हणे आता न मागे आणिक, तुझे पायी सुख सर्व आहे. भगवतचरणी स्थिर झालेल्या चित्ताला सर्व सुख, प्रेमसुख अखंड भोगता येतं. चित्त चाकाटले स्वरूपा माझारी, ते न निघे बाहेरी ऐसे झाले. आणि म्हणून भगवतचरणाच्या ठिकाणी अखंड आवड निर्माण होते. परंतु या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की नामाचा अट्टहासाने अभ्यास केल्याविना नामाची गोडी निर्माण होत नाही. हे ओळखूनच ज्ञानेश्वर महाराज सर्वांना उपदेश करतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.